सनातन धर्माची बदनामी करताना आनंदाच्या उकळ्या फुटतात, पण मुस्लिम दहशतवादी म्हणताना भाजपने आव्हाडांना डिवचलं, रोहित पवारांवर हल्लाबोल. काँग्रेस नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणासंदर्भात या घटनेला भगवा दहशतवाद नव्हे तर सनातनी दहशतवाद असं म्हणायला हवं अशी प्रतिक्रिया दिली होती. त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सनातन धर्माने भारताचं वाटोळं केलेलं आहे असं वक्तव्य केलेलं आहे. तसंच पुणे जिल्ह्यातील यवत येथे सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानं दोन समाजात तेढ निर्माण झाला होता. यावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी भाजप नेत्यांच्या सभेमुळे यवतमध्ये तणाव वाढलाय असा आरोप केला होता. आता यावरून भाजप नेते केशव उपाध्ये यांनी जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. केशव उपाध्ये यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलेलं आहे की रोहित पवार आणि जितेंद्र आव्हाड यांचं हिंदू द्वेष आणि मतांच्या राजकारणासाठीचं लांगुल चालन काही कमी होत नाही. जी उदाहरणे आव्हाड पवार देतात, हिंदू समाजात त्यांचं कोणी समर्थन करत नाही तर त्यांना गुन्हेगार समजतात, पण दहशतवाद्यांचे कौतुक याच आव्हाडांनी केलं होतं. इशरत जहां विसरलात का? बाटला हाऊस येथे दहशतवाद्यांचे एन्काउंटर झाल्यावर सोनिया गांधींच्या डोळ्यात अश्रू आले होते. पवित्र त्यागी अशा भगवा रंगावरून दहशतवाद हा शब्द काँग्रेसने आणत हिंदूंना दहशतवादी ठरवण्याचा प्रयत्न केला. Bureau report, SBN Marathi, Mumbai.